युनिसेफ, डब्ल्यू एच ओ आणि राष्ट्रीय कुटुंब आरोग्य संरक्षण अहवालानुसार भारतात दरवर्षी हजारो नवजात बालकांचे आणि मातांचे मृत्यू होतात, ज्यामध्ये मुख्य कारण प्रसूतीपूर्व काळजीचा अभाव, संसर्ग आणि जन्मावेळी होणाऱ्या गुंतागुंती आहेत. समाजामध्ये सेवा देणाऱ्या यंत्रणांना जर आपण सक्षम केलं तर आरोग्य योजनांच्या लाभार्थ्यांना अजून चांगली सेवा मिळेल, शिवाय उत्तम आरोग्याची जनजागृतीही होईल. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत दोन हजार सात पासून प्रत्येक गावात आशा सेविका तयार करण्यात आल्या, ज्या समाज आणि आरोग्य व्यवस्थेतील दुवा आहेत. पण त्यांनाही अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होतं. त्यांना रजिस्टरचं ओझं घेऊन दूरवर पायी फिरावं लागायचं. वेळेअभावी त्यांच्या भेटी चुकायच्या. ज्या भेटी झाल्या त्यातील काही गर्भवती महिला प्राथमिक आरोग्य केंद्रात तपासणीसाठी जायला तयारच नसायच्या. त्यामुळं तिचं काम अधिक कठीण व्हायचं. मेडिकल रेकॉर्ड्स अपूर्ण राहायचे. तिच्या या सर्व अडचणी पाहून तिला मदत करण्याच्या हेतूनं दोन हजार सतरामध्ये हवामान बदल, आरोग्य सेवा आणि शिक्षण यावर भर देणाऱ्या शाश्वत जागतिक बदल घडवण्याच्या उद्दिष्ट ठेवणाऱ्या I I care फाउंडेशनने या आशांच्या मदतीसाठी पुढाकार घेतला. त्यांनी आशांना सायकल दिल्या, टॅबलेट दिले, त्यांना एक नवीन उमेद दिली. मात्र त्याचवेळी त्यांना जाणवलं की केवळ साधनं देऊन भागणार नाही, तर एक व्यापक अशी संपूर्ण डिजिटल प्रणाली असायला हवी, जी आशांच्या ज्ञानवृद्धीसोबतच आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या कौशल्यांना व विकासाला चालना देईल, त्यांना सक्षम बनवेल. त्या प्रणालीच्या माध्यमातून सहज संवाद साधता येईल, निर्णय प्रक्रिया केंद्रीकृत होतील, डेटा आधारित कार्यक्षमतांमध्ये सुधारणा होऊन रुग्णसेवेची प्रक्रिया अधिक प्रभावी होईल आणि संपूर्ण समाजाला एक उज्ज्वल आरोग्यदायी भविष्याकडे घेऊन जाईल. यातूनच I I care foundation आणि प्रतिष्ठित कंपनी Capgemini यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच N H एमच्या मार्गदर्शनाखाली आशा सॉफ्टवेअरच्या निर्मितीचा महत्त्वाकांक्षी प्रवास सुरू झाला आणि त्यातील मात्र ॲप्लिकेशनच्या टीमने एकत्रितपणे काम करत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आशांच्या कार्याला नवी दिशा देण्याचं काम सुरू केलं. आशांच्या कामात क्रांती घडवण्यासाठी आणि समाजाला एक उज्ज्वल आरोग्यदायी भविष्याकडे घेऊन जाण्यासाठी उच्चतम तंत्रज्ञानाचा वापर करून मात्र ॲप्लिकेशन विकसित केलं. त्यासाठी राज्य, जिल्हा व तालुका पातळीवरील टीमने तसेच आशा स्वयंसेवकांनी मोलाचं योगदान दिलं. सॉफ्टवेअरच्या निर्मितीदरम्यान मात्र टीमने सतत आशांशी व वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संवाद साधत ऑनलाईन आणि प्रत्यक्ष बैठका घेऊन प्रत्येक टप्प्यावर योग्य ती सुधारणा केली.
या ॲप्लिकेशनमध्ये आशा, गटप्रवर्तक आणि ए एन एमचे लॉग इन, त्यांचे रजिस्ट्रेशन, माता रजिस्ट्रेशन, नवजात बाळाचे रजिस्ट्रेशन, लसीकरण, प्रसूतीनंतर मातेची व नवजात बाळाची काळजी आणि आशा डायरीमध्ये आशांचे रिपोर्ट्स, आशांचे प्रोत्साहन निधी, औषधांचे इन्व्हेंटरी रेकॉर्ड्स, तक्रारींचे निवारण, त्याचबरोबर एन सी डी, लेप्रेसी, निःक्षय यांसारख्या विविध शासकीय योजनांसंबंधित माहितीचे संकलन, ग्राम आरोग्य नोंदणी, कुटुंब नोंदणी, जन्म व मृत्यू नोंदणी यांसारख्या महत्त्वपूर्ण बाबी या ॲपमध्ये समाविष्ट केल्या गेल्या. आशा, गटप्रवर्तक आणि ए एन एम यांनी संकलित केलेली ही आरोग्याची माहिती एन एच एमच्या मुख्य सर्व्हरवर जमा होते आणि या माहितीचा उपयोग एन एच एमचे विविध अधिकारी जसे की medical officers, taluka health officers, district health officers, state programme officer, joint director N H M Maharashtra आणि स्टेट हेल्थ कमिशनर महाराष्ट्र हे विविध धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी उपयोगात आणतील. त्यासाठी त्यांना आपल्या भूमिका आधारित डॅशबोर्डचा ॲक्सेस देखील मिळणार आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे अहवाल, अधिकाऱ्यांसाठीचे ट्रेनिंग प्रोग्राम्सचे नियोजन देखील त्यांना करता येणार आहे.
अ, पहिलं तर त्यांनी हे आमची मते पूर्णपणे समजून घेतली, आमच्या प्रत्यक्ष काम करण्याच्या अडचणी पण समजून घेतल्या. म्हणून मला असं वाटतं की हे पहिलंच असं मात्र ॲप्लिकेशन आहे की ज्यांनी आमचा विचार केला आणि म्हणून आम्ही हे ॲप बनवण्यासाठी मात्र टीमला इनपुट दिले.
पहिलं मोबाईल आणि कॉम्प्युटर वापरायची खूप भीती वाटायची, पण आता मात्रा ॲप्लिकेशन आल्यामुळे ती भीती गेलेली आहे आमची. काम पण सोपे झालेले आहे, ज्ञानात पण भर पडलेला आहे, त्याशिवाय आत्मविश्वास पण वाढलेला आहे आणि रजिस्टरचं ओझं पण कमी झालेलं आहे.
यामध्ये वैद्यकीयदृष्ट्या पाहायचं झालं तर यामुळे आशा आणि रुग्ण यांचे नाते घट्ट होण्यास मदत होणार आहे आणि यामुळे यांचे एकमेकावरची विश्वासार्हता नक्कीच वाढणार आहे.
पायलट प्रोजेक्टची सुरुवात म्हणून काही आशांना टॅब देण्यात आले, जेणेकरून ॲप्लिकेशनचा वापर त्यांना सुलभतेनं करता येईल. त्याचबरोबर पॉईंट ऑफ केअर डिव्हायसेसही देण्यात आले, जेणेकरून रुग्णांना जागेवरच ब्लड प्रेशर, शुगर, शरीराचे तापमान, हार्टबीट्स, हिमोग्लोबिन, प्रेग्नन्सी या गोष्टी चेक करता येतील. याशिवाय malaria, dengue, hepatitis B, typhoid, H I V अशा आजारांची चाचणी देखील त्वरित करता येईल. I I care फाउंडेशनने आशा एक्सेलन्स सेंटरची उभारणी केली, जिथं ॲपला सतत अपडेट केले जाईल, त्याला चांगला सपोर्ट दिला जाईल. त्याचबरोबर जे ट्रेनिंग मॉड्यूल्स आहेत त्यालाही अपग्रेड करण्यात येईल. आशा आणि गटप्रवर्तकांसाठी digital literacy, point of care डिव्हायसेसचे training, life skills, त्याचबरोबर ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्सचे आयोजन देखील करण्यात येईल, जेणेकरून हे ट्रेनर्स आशा सेविकांचे नाविन्यपूर्ण इंटरॅक्टिव्ह सेशन्स घेऊन अतिशय खेळीमेळीचं वातावरण ठेवून त्यांचं ज्ञान वृद्धिंगत करतील.
एवढ्यावरच न थांबता आशांच्या ज्ञानामध्ये सतत वाढ होत राहण्यासाठी लर्निंग मॅनेजमेंट सिस्टीम तयार करत आहे. इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन लर्निंग मॉडेल्सचे व्हिडिओ प्लॅटफॉर्म देखील तयार होणार आहेत. ग्रामस्तरावरील आशा सेविका, गटप्रवर्तक, सहाय्यक परिचारिका, डॉक्टर आणि संपूर्ण समाज एकत्र येऊन मातृ प्रणालीचा स्वीकार करून चला एकजुटीने आरोग्य जनजागृतीचा प्रसार करूयात आणि आरोग्यदायी भविष्याच्या दिशेने एक ठोस पाऊल टाकूया.